ही गेली तर गेली, दुसरी आहे ना. आजच्या दिवस अखेरपर्यंत मथुरेमध्ये असलेले वृंदावन, श्रीकृष्ण भगवानाचे मंदिर, जन्मस्थान आणि इस्कॉन टेम्पल हे बघून झाल्यानंतर आता संध्याकाळी मथुरा जंक्शनवर आलो आहे, कारण पुढे दिल्लीसाठी जायचं आहे. मथुरा रेल्वे जंक्शन ते नवी दिल्ली हे एकशे एक्केचाळीस किलोमीटर आहे. तर आता तिकीट बुक कन्फर्म करून पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. तर सात वाजता ही गाडी इथून निघते, साधारण दहा वाजता ती नवी दिल्लीमध्ये पोहोचते. तर त्या गाडीचा नंबर आहे बारा तीनशे एकोणऐंशी ताज एक्सप्रेस. हजरत निजामुद्दीन आला पाहिजे दिल्ली. आपल्याला आता आठ नंबर गेटना बाहेर निघून पुढच्या प्रवासाला जायचं आहे.
May I have your attention, please? Train number one two six eight seven.
सगळ्यांना प्रथम शुभप्रभात. सकाळचे सात वाजत आले. तर आता दिल्लीमधील जो प्रवास करायचा तो दिल्ली मेट्रोनं प्रवास करायचा आहे. परंतु आपण गावाकडील असल्यामुळे आपल्याला माहिती नसतं की कोणती ट्रेन कशी पळते आणि त्याचं काय प्लॅनिंग असतं. महत्त्वाचे म्हणजे आम्ही सर्वजण दिल्ली मेट्रोनं पहिल्यांदा प्रवास करतो आहे, त्याची आता माहिती घेणार इथून त्या लोकांकडूनच. दिल्ली मेट्रोचं तिकीट काढायचं असेल तर इथं प्रत्येक स्टेशनवर जागेजागी अशी मशीन लावण्यात आले. तिथंच आपण स्वतःच ऑनलाईन पद्धतीनं कोणत्या स्टेशनवरून कोणत्या स्टेशनवर जायचं आहे हे सिलेक्ट करायचं पहिल्यांदा आणि त्यानंतर आलेलं स्कॅनरवर पेमेंट आपण ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करून मग ते स्लिप निघते आणि ती स्लिप तिथं काउंटरवर स्कॅन करावं लागते, तेव्हाच आपल्याला दिल्ली मेट्रोनं प्रवास करता येतो. इथेच एक समोरचे बंधू आहे, ते आता आपल्याला एक डेमो दाखवतील, आपण तो बघू आणि प्रयत्न ट्राय करून बघू.
चेंज यही में से आया, चेंज है नोट डालो, चेंज भी आ जाएगा।
वाटत नाही या ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला तिकीट काढता येईल. बघू काहीतरी दुसरा पर्याय काढू.
डालना कैसे पड़ता है इसको?
या भाऊंचं झालंय तिकीट कन्फर्म.
अगर छह आदमी का डाला तो छह छह रिसिप्ट मिलेगी क्या? जितने अलग आदमी डालोगे उतने रिसिप्ट आती ना, अलग अलग. हे जे समोर दिसत आहे त्यांनी सर्वांनी तिकीट ऑनलाईन पद्धतीने काढले आणि लाईनीमध्ये उभे राहून ते आता पुढं दिल्ली मेट्रोमध्ये एंट्री करायला प्रवेश करताय.
या ना, बुक your Q R ticket ना.
हा, नाही नाही हां.
हां, प्लॅन जंक्शन सांगा.
निजामुद्दीन टाका ना, निजामुद्दीन.
आता इथं ऑप्शनमध्ये सराई काले खान ऑप्शन आलेला आहे, तो सिलेक्ट केला आहे आपण जिथं आहे तिथं सध्या, आणि जायचं आहे तिथं अक्षरधाम.
दे दे. मिल गया तिकीट, चलो.
हां, जा जा, एक एक लगेच जाय. नाही नाही, इकडे नाही झालं, थांब थांब.
आला का? आला रे अरे वा. ए, उघडणार नाही ती, उघडणार नाही तसं. ओके जण दमलं का? ॲपमुळं सोपं झालं, नाही तर तिकीट लाईनला कुठं उभं राहिलं असते. चला, पिंक लाईन कुठे? पिंक लाईन ते नाही, आपण येऊन नंतर थोडा वेळ येऊन.
प्रत्येक metro च्या स्टेशनवर त्यांनी मॅप लावलेला आहे, परंतु आपण नवीन असल्यावर आपल्याला मेट metro चं नियोजन समजणार नाही आणि ते दिल्लीसारख्या ठिकाणी कोणीच काही सांगत नाही.
हाईच आहे. जायचं ना, मग जायचंय. घ्या बसा, जागा आहे. हा बसा.
दिल्ली मेट्रोनं प्रवास करतोय, खूप आनंद वाटतोय आणि विशेष म्हणजे खूप फास्ट सर्व्हिस आहे.
थांब थांब, अहो उभे तर राहा.
आपल्याला सर्वांना मयूर विहारला उतरायचं आहे आणि नंतर तिथं पटरी लाईन चेंज करून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर बसून अक्षरधामला जायचं आहे.
प्रत्येक metro च्या डब्यामध्ये वरती कुठून कुठं जाणारी ही ट्रेन सर्व मॅप नकाशा दिलेला आहे, पण तो आपल्याला समजायचा नाही आता, कारण नवीन पहिल्यांदाच आपण प्रवास करतोय.
Mayur Vihar one. Doors will open on the left. Interchange here for the blue line. Please mind the gap.
आता पटरी चेंज करायची. काय जिडं असेल जिथं जिथं येईल तिथं पटरी चेंज करून इकून इकून जरासा हात धर. पटरी चेंज करायची. आता इकडे पटरी चेंज करायची.
आपण काय करायचं?
आपण आपण आता ना ब्ल्यू लाईनला जायचंय. ब्ल्यू लाईनचे ठसे पुढे दिसतात पहा फक्त. थांबा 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 थांबा.
नाही नाही यायचं आहे.
आता प्लॅटफॉर्म क्रमांक दोन,
मयूर विहार उत्तर.
ब्ल्यू लाईन. थांबा थांबा इकडे. हो थांबा थांबा. ये बा इकडे इकडे पिंक लाईन आहे. आपलं ब्ल्यू लाईन आहे बा. चला चला याच्या माग चला.
असं
ये बा अशी ठशी आहे ब्ल्यू लाईन. या बा. बरं या नेहमी नाही ना,
इकडे इकडे नाही नाही सर सर
सरळ सरळ सरळ. ए रे रे मयूर विहार आलं. One blue line blue line ओ क्यू ओव्हर. परत टू थ्री. ब्ल्यू लाईन कुठे? ब्ल्यू लाईन संपली का? आता ना प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर जायचंय.
पण त्या ट्रेनने आलो.
ये ये हाय ना, हा आयटम फक्त दोन का तीन वेळ, दोन वेळा फक्त, त्याच्यानंतर नाही. नंतर सरला सरला ट्रेन आहे फक्त.
एवढी फास्ट थांबणार तर एवढी फास्ट.
ही गेली तर गेली, दुसरी आहे ना. बसा शेट बसा. चला उतरा आता, अक्षरधाम येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
अक्षरधाम आलं, चला.
चलो अक्षरधाम चला आता.
लाईन सांगा.
लाईन नाही आता.